नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला चारशे नव्वद जागेसाठी भरती निघाली होती. या अंतर्गत विविध पोस्टसाठी तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा होता. तर आज जे आहे ती पंधरा जुलैला लास्ट डेट होती हा फॉर्म फिलअप करायची. तर आता बघूया की टोटल आतापर्यंत किती फॉर्म जे आहे ते यामध्ये आलेले आहे, म्हणजे किती लोकांनी आतापर्यंत अप्लाय केले आहे. यावरून आपल्याला अंदाजा येऊन जाईल की यामध्ये किती कॉम्पिटिशन राहणार आहे. ज्याप्रकारे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्यात आले, त्याचप्रकारे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी यामध्ये फॉर्म फिलअप केलेले आहे आणि यामध्ये सुद्धा चांगली कॉम्पिटिशन आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी आज मी जेव्हा फॉर्म फिलअप केला तेव्हा तुम्ही बघू शकता I D क्रमांक यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस इतका क्रमांक आहे, म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस आतापर्यंत फॉर्म आलेले आहे. हा मी फॉर्म भरला होता दहा वाजता, म्हणजे आणखी एक घंट्यात जवळजवळ एक लाख लोकांनी फॉर्म फिलअप केलेला आहे असे आपण या ठिकाणी समजू शकतो. आणि या ठिकाणी टोटल वॅकन्सी होती चारशे नव्वद, तर जवळपास एका जागेसाठी दोनशे विद्यार्थी या ठिकाणी कम्पीट करत आहे. परंतु हे जे post wise form fill up झाल्यामुळे आपल्याला या ठिकाणी पोस्ट वाईज डाटा येण्याची वाट बघावी लागेल. जसा पोस्ट वाईज डाटा येऊन जाईल तसंच तुम्हाला आपल्या चॅनलवर त्याबद्दल माहिती मिळून जाईल की किती पोस्टसाठी, कोणत्या पोस्टसाठी किती फॉर्म आलेले आहे. तर तुम्ही हा फॉर्म फिलअप केला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.